नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth करुणासागर यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय खास आणि ज्ञानवर्धक असणार आहे. मित्रांनो, जरी मरण आले तरीही मंगळवारी काही चुका चुकून सुद्धा करू नका. मातांनो, भगिनींनो, मी आपणा सर्वांना सांगते की आज आम्ही जी माहिती तुम्हाला देणार आहोत ती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आणि खास आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ अर्धवट सोडला तर तुम्हाला आयुष्यात कधीच यश मिळणार नाही, कारण हनुमानजी जे सर्वश्रेष्ठ आणि बलवान देव आहेत त्यांनी हे सांगितले आहे. त्यामुळे मित्रांनो, मंगळवार हा दिवस अतिशय खास आणि चमत्कारी असतो. या दिवशी कोणतीही चूक चुकून सुद्धा करू नका. जे भक्त अशा चुका नकळत करतात त्यांचे पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते. मातांनो आणि भगिनींनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल की मंगळवारी काही असे काम आहेत जे तुम्ही चुकून सुद्धा करू नयेत. ही माहिती तुमच्यासाठी खूप खास आणि महत्त्वाची आहे. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सर्व माहिती एकामागून एक सांगणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा. जर तुम्ही हा अर्धवट पाहिलात तर तुम्हाला अर्धवटच ज्ञान मिळेल आणि त्याचा पापही लागू शकतो. हनुमानजींच्या व्हिडिओला कधीही मध्येच सोडून जाऊ नका, कारण मित्रांनो, हनुमानजी सर्व देवांमध्ये स्वतःची वेगळी ओळख ठेवतात. मंगळवार हा दिवस खूप पवित्र मानला जातो. या दिवशी काही असे कार्य आहेत जे तुम्ही चुकूनही करू नका. आता सर्व गोष्टी एकामागून एक समजून घेऊ. मातांनो आणि भगिनींनो, आपणा सर्वांना सांगते की आज आम्ही मंगळवारच्या दिवशीच्या महत्त्वाच्या माहितीबद्दल चर्चा करू. या व्हिडिओमध्ये आपण याच विषयावर बोलणार आहोत, त्यामुळे व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा. जर तुम्ही अजूनही चॅनेल सबस्क्राईब केले नाही तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. तर चला पुढे जाऊया. मंगळवारी काही विशिष्ट कार्य करण्याचे आणि न करण्याचे नियम आहेत जे हिंदू धर्मात महत्त्वाचे मानले जातात. आपल्या हिंदू शास्त्रांमध्ये सांगितले गेले आहे की मंगळवारचा दिवस शुभ मानला जातो. या दिवशी केलेली कार्यही शुभ मानली जातात. पण हिंदू शास्त्रांमध्ये असेही सांगितले गेले आहे की काही विशिष्ट कार्य मंगळवारी चुकूनही करू नयेत. आज आपण त्या कार्यांबद्दल जाणून घेऊ. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की मंगळवार हा कोणत्या देवाचा दिवस असतो. जर तुम्हाला माहीत नसेल तर मी सांगते. मंगळवार हा हनुमानजींचा दिवस मानला जातो. ते सर्व देवांमध्ये सर्वश्रेष्ठ आणि महान देव मानले जातात. तर चला आधी जाणून घेऊ की मंगळवारी आपल्याला कोणती कार्य करायला हवीत. हनुमानजींची पूजा. मंगळवारी हनुमानजींची पूजा करणे शुभ मानले जाते. असे म्हणतात की जर तुम्ही या दिवशी हनुमानजींची पूजा पूर्ण श्रद्धेने केली तर तुमची कोणतीही मनोकामना जरी ती ग्रहांशी संबंधित असेल तरी पूर्ण होते. मित्रांनो, असेही म्हटले जाते की जर तुम्ही मंगळवारी हनुमानजींच्या मंदिरात गेले तर ते खूप शुभ मानले जाते.
मंदिरात गेल्यानंतर तुम्ही त्यांना काही अर्पण केले पाहिजे, जसे की चणे, वेलची दाणे किंवा मिठाई. भगवान शिवांची पूजा. मंगळवारी भगवान शिवांची पूजा करणेही शुभ मानले जाते. असे मानले जाते की हनुमान हे शिवांचेच रूप आहेत, त्यामुळे तुम्ही मंगळवारी भगवान शिवांची पूजा अर्चना करू शकता. जरी भगवान शिवांची पूजा सोमवारी करणे अधिक शुभ मानले जाते, तरीही मंगळवारी शिवजींची पूजा करणे फलदायी ठरते. दान करणे. मंगळवारी दान करणे शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की जर तुम्ही या दिवशी कोणाला दक्षिणा दान केली तर ते खूप शुभ होते. असेही म्हटले जाते की मंगळवारी दान केल्याने घरात धनधान्याची कमतरता राहत नाही आणि नेहमीच घर धनधान्याने भरलेले राहते. देवाची कृपा तुमच्या घरावर कायम राहते. मंगळवारी तेल दान करू शकता. शक्य असल्यास थोडेसे पीठही दान करा. मंगळवारी दान करणे शुभ मानले जाते, विशेषतः खालील वस्तूंचे. नंबर 1, लाल वस्त्र. मंगळवारी लाल वस्त्र दान करणे शुभ मानले जाते. नंबर 2, मसूर डाळ. मंगळवारी मसूर डाळ दान करणे शुभ मानले जाते. नंबर 3, गूळ. मंगळवारी गूळ दान करणे शुभ मानले जाते. नंबर 4, लाल फुले. मंगळवारी लाल फुले दान करणे शुभ मानले जाते. नंबर 5, हनुमानजींची मूर्ती. मंगळवारी हनुमानजींची मूर्ती दान करणे शुभ मानले जाते. नंबर 6, तेल. मंगळवारी तेल दान करणे शुभ मानले जाते. नंबर 7, सिंदूर. मंगळवारी सिंदूर दान करणे शुभ मानले जाते. नंबर 8, लाल चंदन. मंगळवारी लाल चंदन दान करणे शुभ मानले जाते. दान करण्याचे नियम. दान सकाळी किंवा संध्याकाळी करावे. दान करण्यापूर्वी स्नान करावे. दान करताना हनुमानजींची पूजा करावी. दान करताना आपल्या हातात लाल वस्त्र किंवा फूल ठेवावे. दान केल्यानंतर प्रसाद वितरित करावा. मंगळवारी दान केल्याने होणारे फायदे. हनुमानजींची कृपा प्राप्त होते, सुख समृद्धी प्राप्त होते, शत्रूंपासून संरक्षण होते, आत्म्याचे शुद्धीकरण होते, भगवान शिवाची कृपा प्राप्त होते. हनुमान चालिसाचे पठण. मंगळवारी हनुमान चालिसाचे पठण करणे शुभ मानले जाते. लाल वस्त्र धारण करणे. मंगळवारी लाल वस्त्र धारण करणे शुभ मानले जाते. काय करू नये? मंगळवारी शुभ कार्यांची सुरुवात करू नये. मंगळवारी विवाह संबंधित कार्य करू नये. मंगळवारी नवीन व्यवसायाची सुरुवात करू नये. मंगळवारी घरात बांधकाम करू नये. मंगळवारी प्रवास करू नये, विशेषतः दक्षिण दिशेला. हे लक्षात ठेवा की हे नियम हिंदू धर्मात मानले जातात आणि व्यक्तिगत श्रद्धा व परंपरांनुसार वेगळे असू शकतात. तुम्ही मंगळवारी फिटकरी आणि लवंगाचा हा महाउपाय करा. तुमचा प्रत्येक दुःख हनुमानजींच्या आशीर्वादाने संपेल. हनुमानजींना कलियुगातील एकमेव जिवंत देवता मानले जाते, जे तुमची प्रत्येक समस्या आणि संकट दूर करू शकतात. असे म्हटले जाते की जो कोणी हनुमानजींची थोडीशीही पूजा करतो त्याचे दुःख आणि वेदना दूर होतात. मंगळवार हा हनुमानजींचा दिवस मानला जातो.
हा एक चमत्कारी दिवस आहे ज्या दिवशी जर तुम्ही हनुमानजींची पूजा केली तर तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या संपून जातील. जर तुम्ही मंगळवारी आमच्या सांगितलेल्या उपायांचा अवलंब केला तर तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण होऊ शकते. मित्रांनो, हिंदू धर्मात सांगितले गेले आहे की हनुमानजींच्या पूजेला एक वेगळेच महत्त्व आहे. ते तुमच्या थोड्याशा भक्तीने लगेच प्रसन्न होतात आणि तुमच्या घरी सुख समृद्धीचे आगमन होते. आजच्या या माहितीत आम्ही तुम्हाला फिटकरी आणि लवंगाचे सोपे पण प्रभावी उपाय सांगणार आहोत. हे उपाय कधीच अपयशी ठरत नाहीत. जर तुम्ही हे उपाय मंगळवारी केले तर तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडचण, प्रत्येक संकट संपून जाईल. हनुमानजी महाराजांची मुख्यतः पूजा मंगळवार आणि शनिवार या दिवशी केली जाते. त्यांना प्रसन्न करण्यासाठी त्यांचे भक्त त्यांच्या आवडत्या वस्तू अर्पण करतात. विशेषतः हनुमानजींना मंगळवारी लाडवांचा भोग लावला जातो. हनुमानजी तुमच्या थोड्याशा पूजेतून प्रसन्न होतात, पण जर पूजा करताना काही चुका झाल्या तर ते नाराजही होऊ शकतात. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की मंगळवारी कोणते उपाय करावेत आणि कोणत्या चुका टाळाव्यात ज्यामुळे हनुमानजी तुमच्यावर प्रसन्न राहतील. मित्रांनो, तुम्ही नोकरीची तयारी करत होतात पण तुमची नोकरी लागत नाहीये, तुमचा व्यवसाय बंद पडला आहे, धन टिकत नाहीये आणि रोज तुमच्या घरात गृहकलह होत आहे. याचे मुख्य कारण काय असू शकते? याचे मुख्य कारण म्हणजे तुमचा मंगळ खूपच कमजोर आहे. कारण मित्रांनो, नकळत तुम्ही काही अशा चुका करत आहात ज्याबद्दल तुम्हाला माहिती नाही आणि यामुळे तुमचा मंगळ कमजोर होत चालला आहे. पण आता तुम्ही काळजी करू नका. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की मंगळवारी कोणत्या चुका तुम्ही करू नयेत आणि कोणते उपाय करून तुम्ही साक्षात हनुमानजी महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करू शकता. निवेदन आहे की जर तुम्हीही हनुमानजी महाराजांचे खरे भक्त असाल आणि तुम्हाला हनुमानजी महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात धनवर्षा व्हावी असे वाटत असेल, तसेच कधीही धनाची कमतरता भासू नये असे वाटत असेल, तर मित्रांनो, मनापासून या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा जय बजरंग बली, जय हनुमान महाराज जी की नक्की लिहा. तर मित्रांनो, सर्वप्रथम जाणून घेऊ की मंगळवारी कोणती चूक आहे जी तुम्ही चुकूनही करू नये. पहा मित्रांनो, हनुमानजी महाराजांना लाडू खूप आवडतात. लोक त्यांना लाडवांचा भोगही लावतात, पण बऱ्याच लोकांना हे माहीत नसते की हनुमानजी महाराजांना दुधाने बनवलेल्या मिठाईचा भोग लावू नये. यामुळे हनुमानजी महाराज रुष्ट होतात. म्हणून मित्रांनो, या गोष्टीचे नेहमी लक्ष ठेवा. जेव्हा तुम्ही हनुमानजी महाराजांना भोग लावता तेव्हा बुंदीच्या बेसनाच्या लाडवांचा भोग लावा. जर तुम्ही असे केले तर तुमच्या जीवनात मंगळ ग्रह कमजोर होणार नाही. तुमच्या जीवनात मंगळ ग्रह खूपच कमजोर असू शकतो आणि याचा परिणाम असा होईल की तुम्ही ज्या कार्याला सुरुवात कराल त्यात तुम्हाला यश मिळणार नाही. तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल आणि त्याचे फळ लवकर मिळणार नाही. मंगळवारी मीठ विकत आणणे किंवा वेगळे घेणे टाळावे. जर तुमच्या घरी बनलेल्या भाजीमध्ये मीठ कमी असेल तर वेगळे मीठ घेऊ नका.
जेवण करताना समोर मिठाई ठेवू नका. मंगळवारी कोणालाही उधार देऊ नका आणि कोणाकडूनही उधार घेऊ नका. मित्रांनो, असे म्हटले जाते की मंगळवारी पैशांचे लेनदेन उधाराच्या स्वरूपात करू नये. यामुळे जीवनात धनहानी होते. मंगळवारी ब्रह्मचर्य पाळावे. जर तुम्ही तसे केले नाही तर तुम्हाला अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागेल. तुम्हाला याची विशेष काळजी घ्यावी लागेल की मंगळवारी पश्चिम किंवा उत्तर दिशेला प्रवास करू नये. जर प्रवास फारच महत्त्वाचा असेल तर सोबत गूळ ठेवा आणि प्रवासादरम्यान थोड्या थोड्या वेळाने खा. मंगळवारी काही खास गोष्टींची काळजी घ्यावी लागते. या सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितल्या. जर तुम्ही या गोष्टींची काळजी घेतली तर तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील. मित्रांनो, आता मी तुम्हाला मनोकामना पूर्तीसाठी उपाय सांगते. तुमची कोणतीही मनोकामना असो, जसे की संतान प्राप्ती, नोकरी प्राप्ती किंवा जीवनातील कोणतीही इच्छा, तर हा उपाय करा. तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण होईल. पण हा उपाय 7 मंगळवार करावा लागेल. याचा अर्थ 7 आठवडे. या 7 आठवड्यांत तुम्ही तामसिक आहार घेऊ नका. मंगळवारी सकाळी उठून स्नान करा. मग घराजवळील एखाद्या पिंपळाच्या झाडाचे पाने तोडा. या पानांची माळ तयार करा आणि ती हनुमान मंदिरात नेऊन हनुमानजी महाराजांना अर्पण करा. जर तुम्ही ही क्रिया 7 आठवडे केली तर 8व्या आठवड्यात हनुमानजी महाराजांसमोर तुमची मनोकामना मांडा. हनुमानजी महाराजांच्या आशीर्वादाने तुमची ती मनोकामना नक्कीच पूर्ण होईल. आता मित्रांनो, तुम्हाला समृद्धी प्राप्तीसाठी उपाय सांगते. मंगळवारी रात्री झोपण्यापूर्वी हनुमानजींच्या समोर सरसोंच्या तेलाचा दिवा लावा. यानंतर तुम्हाला 11 वेळा हनुमान चालिसाचे पठण करावे लागेल. जर तुम्ही हा उपाय सलग 5 मंगळवारी केला तर तुमच्या जीवनातील धन संबंधित सर्व अडचणी दूर होतील. तुमच्या घरी सुख आणि समृद्धीचे वास होईल. आता चौथ्या उपायाबद्दल बोलूया, जो नोकरी प्राप्तीसाठी आहे. जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या नोकरी मिळण्यात येत असलेल्या अडथळ्यांना आणि अडचणींना नक्कीच पूर्णविराम मिळेल. मानूया मित्रांनो, तुम्ही नोकरीची तयारी करत आहात पण तुमची नोकरी लागत नाहीये. यासाठी मंगळवारी हनुमानजी महाराजांच्या कोणत्याही मंदिरात जा आणि प्रत्येक वेळी एक नारळ दान करून चढवा. जर तुम्ही हा उपाय सलग 4 मंगळवारी केला तर नोकरी मिळण्यात येणाऱ्या सर्व अडथळे आणि अडचणी दूर होतील. तुमची नोकरी नक्कीच लागेल. याचसोबत तुमच्या जीवनात जो धनप्रवाह थांबला होता तो पुन्हा सुरू होईल. धन वाढेल. तुमचा जो व्यवसाय बंद पडला होता तो पुन्हा सुरू होईल. ज्या अडचणी होत्या त्या दूर होतील. या उपायानंतर तुमचा व्यवसाय घोड्याच्या वेगाने पुढे जाईल. मित्रांनो, जर तुम्ही सलग 5 मंगळवारी कोणत्याही हनुमान मंदिरात जाऊन 1 तास दान केला तर तुमच्यावर येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील. तुमच्या कार्य आणि पैशाशी संबंधित ज्या अडचणी होत्या त्या संपतील.
तुमच्या जीवनात पैसा येईल आणि थांबलेला व्यवसाय पुन्हा सुरू होईल. आता शेवटच्या उपायाबद्दल बोलूया. जर तुम्ही हा उपाय केला तर मानून चालूया मित्रांनो, तुमच्या जीवनातील संकट, समस्या, दुःख, वेदना आणि पीडा संपून जाईल. तुमच्या जीवनात सुख आणि समृद्धीचे आगमन होईल. तुम्ही तुमच्या जीवनात खूप प्रगती कराल आणि यशस्वी व्हाल. यासाठी तुम्हाला एक लाल पोटली घ्यावी लागेल. त्यात फिटकरी आणि 2 लवंग ठेवा. या प्रक्रियेवर नीट लक्ष द्या. फिटकरी घेऊन हनुमान मंदिरात उत्तर दिशेकडे जाळा. यानंतर तुम्हाला 11 वेळा हनुमान चालिसाचे पठण करावे लागेल. जेव्हा हे पठण पूर्ण होईल तेव्हा लाल पोटली हनुमानजी महाराजांना स्पर्श करून घ्या आणि नंतर ती तुमच्या तिजोरीत ठेवा. जर तुम्ही व्यापारी असाल तर ती पोटली जिथून तुम्ही पैसे व्यवहार करता तिथे ठेवा. या उपायामुळे तुमच्यावर असलेले सर्व अडथळे, काळे जादू किंवा तंत्रमंत्र नष्ट होतील. तुमच्या जीवनातील सर्व समस्या आणि अडचणी दूर होतील. हनुमानजी महाराजांच्या आशीर्वादाने तुम्ही तुमच्या जीवनात प्रगती कराल आणि तुमच्या जीवनात भरभराट होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री हनुमान नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.